ओके. आणि व्हिटॅमिन B twelve तुमच्यासाठी खरंच का महत्त्वाचं आहे एक लक्षात घ्या. मी तुम्हाला एक व्हिडिओ संपवताना एक केस सांगतोय. माझ्या माहितीतले एक कार्डिओलॉजिस्ट आहेत. अ, खूप अ, विख्यात कार्डिओलॉजिस्ट आहेत. त्यांनी खूप सुंदर केस सांगितली. पस्तीस वर्षाचा एक तरुण मुलगा, एकदम healthy body, fit body, muscular, Salman Khan सारखा दिसणारं व्यक्तिमत्व, व्यसन करत नाही, दारू नाही, काही नाही, रात्री वेळेवर झोपतो, एकदम आयडियलिस्टिक लाईफ, फॅमिलीला बघतो, वडील आई-वडिलांची काळजी घेतो, सगळं व्यवस्थित चाललंय लाईफमध्ये. फॅम अ, एका मुलाचा बाप आहे तो. सडनली तो कार्डिओलॉजिस्टला एक दिवशी फोन करतो आणि म्हणतो की सर, माझ्या छातीत दुखतंय. कार्डिओलॉजिस्टनी त्याला सगळे सिम्प्टम विचारल्यानंतर त्यांना असा अंदाज आला की याला कदाचित अटॅक आला असावा, हार्ट अटॅक आला असावा. म्हणून त्यांनी त्याला हॉस्प कुठे असेल तिथून निघून ये बाबा पटकन हॉस्पिटलमध्ये असं सांगितलं. हॉस्पिटलमध्ये तो जसा तो दारामध्ये आला तसा तो दारामध्येच कोसळला आणि तिथेच तो बेशुद्ध पडला. नशिबाने डॉक्टर दाराजवळच उभे होते. त्यांनी त्यांच्या टीमने त्याला आत नेला. पटकन त्याच्यावर उपचार चालू केले. त्याच्या हार्टमध्ये काही ब्लॉकेजेस आढळले आणि त्याच्यावरती अँजिओग्राफी होऊन त्याची अँजिओप्लास्टी करावी लागली. ओके. नशिबाने तो वाचला. पेशंट चांग कमी वय होतं त्याचं. तर तुम्ही म्हणाल एवढा आयडियलिस्टिक माणूस, ह्याच्यामध्ये हार्ट अटॅक आला कसा? तर त्याची केस स्टडी जेव्हा त्यांनी डॉक्टरांनी पूर्ण बघितली, त्याच्यामध्ये सातत्याने व्हिटॅमिन B twelveची कमतरता आढळली होती. प्रत्येकाला होईल असं नाहीये, पण ते कधी होईल, काय होईल याची कोणी सांगू शकत नाही. So prevention is always better than cure हे आपण शाळेत शिकलोय. तर व्हिटॅमिन B twelve तुम्ही वेळोवेळी चेक करत राहा आणि कुठल्याही प्रकारच्या आजारांपासून जर तुम्हाला लांब राहायचं असेल तर व्हिटॅमिन B twelve आणि व्हिटॅमिन डी वारंवार चेक करून त्याच्यावर उपचार घेत जा. ओके. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ह्या ज्या माहिती मी मेडिकल माहिती तुमच्यापर्यंत आणतोय त्याच्यामागे आपला खूप मोठा अभ्यास आहे. आपण अभ्यास करून रीतसरपणे तुमच्यासमोर ह्या गोष्टी मांडतो आणि तुमचा सपोर्ट जर असेल, तुमचा सपोर्ट मला मिळाला तर मी ही जास्तीत जास्त अभ्यास करायची इच्छा बाळगतो आणि तुमच्यापर्यंत हे नवनवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर माहिती मांडायची इच्छा राखतो. मित्रांनो, प्लीज सपोर्ट. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.